नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कैऱ्या बाजारात आलेल्या आहेत आणि कैऱ्या खायला अगदी सर्वांनाच आवडतात, पण बऱ्याच जणांना त्या खाता येत नाहीत, कारण कैरीमुळे दातांना झिंझिण्या येतात. तर अशा लोकांसाठी कैरीचा आंबट गोड सरबत कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. चला रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर कैरीचं हे सरबत अगदी पटकन बनवून तयार होतं, अगदी 2 मिनिटात बनवून तयार होतं. तर त्यासाठी आपल्याला इथे एक कैरी घ्यायची आहे. कच्ची कैरी घेताना ती चांगली व्यवस्थित अशी दाबून बघायची. जर मऊ अशी कैरी असेल तर मऊ कैरी घ्यायची नाही, चांगली घट्ट असलेली कैरी बघून बाजारातून आणायची. आता कैरीवरची सर्व सालं इथे मी काढून घेतलेली आहेत आणि त्यानंतर कैरी स्वच्छ अशी धुवून घेतली. आता आपण या कैरीचे अशा प्रकारे छोटे मोठे काप बनवून घेऊयात. आंब्यापेक्षा कैरीचे जास्त फायदे आहेत. गरमीमध्ये उष्माघातापासून वाचवण्यासाठी कैरी नक्की खा. कैरी खाल्ल्यामुळे पोटाशी संबंधित जर काही तक्रारी असतील तर त्या देखील कमी होतात. सोबतच पचनक्रिया देखील सुधारते, BP कंट्रोलमध्ये येतं. तर असे बरेच फायदे आहेत कैरीचे. तर कैरीतली जी ही कोय असते ती काढून टाकायची आणि कैरीचे इथे मी अशा प्रकारे हे काप बनवून घेतलेले आहेत. तर इथे मी अगदी बारीक असे सुद्धा थोडेसे काप करून घेतलेत. तर हे छोटे जे काप आहेत ते नंतर आपण सरबतामध्ये वरून घालणार आहोत, जेणेकरून सरबत पिताना ते दाताखाली येतात आणि ते छान लागतात. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे मोठे काप होते ते घेतलेले आहेत, छोटे काप आपण नंतर वापरूयात. यामध्ये आता मूठभर पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, ती घातली. पुदिन्याचा फ्लेवर खूप छान येतो या सरबताला. सोबतच अर्धा चमचा जिऱ्याची पावडर टाकायची, चवीपुरतं मीठ घातलं आणि त्याचसोबत इथे काळं मीठ आपल्याला घालायचं आहे. अर्धा चमचा काळं मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि इथे 2 चमचे मी साखर घातलेली आहे. साखर तुम्ही नंतर देखील तुमच्या चवीनुसार घालू शकता. तर आता हे सर्व आपण व्यवस्थित असं बारीक वाटून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित फाईन अशी पेस्ट आपल्याला मिळालेली आहे. आता ही पेस्ट जी आहे ती छानपैकी आपल्याला गाळून घ्यायची आहे. तुम्ही अशा प्रकारे या चहाच्या गाळणीचा इथे उपयोग करू शकता किंवा तुमच्याकडे जर मोठी गाळणी असेल तर तुम्ही ती वापरा, त्याने हे लवकर होतं. तर इथे आपल्याला हा इतका स्टॉक मिळालेला आहे. तर साधारण 2 वाटी इतका हा स्टॉक मिळालेला आहे. तर आता आपण याचं सरबत बनवूयात. तर यातला निम्मा स्टॉक म्हणजे जवळजवळ 1 वाटी इतका मी स्टॉक इथे घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थंड पाणी ओतूयात. हवं असेल तर तुम्ही यामध्ये बर्फ देखील टाकू शकता.
तर मी यामध्ये हे जे आपण बारीक करून ठेवलेले आंब्याचे काप होते ते टाकलेत. आणि इथे तुम्ही चव बघून यामध्ये साखर किंवा मीठ जर कमी जास्त झालेलं असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. तर एक कैरी वापरून साधारण 2 ग्लास सरबत आपलं बनतं. तर तुम्ही ते पाहू शकता, अगदी योग्य प्रमाणात हे सरबत बनलेलं आहे. उरलेला स्टॉक जो आहे तो तुम्ही फ्रीजमध्ये 4-5 दिवस ठेवू शकता, अगदी छान राहतो आणि तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही हे सरबत बनवून पिऊ शकता. किंवा फक्त कैरी आणि पुदिन्याचा स्टॉक बनवून तुम्ही ठेवा आणि जेव्हा तुम्ही सरबत बनवाल तेव्हा त्यामध्ये जिरं आणि मीठ हे बाकीचे जे पदार्थ आहेत साखर वगैरे ते टाका, म्हणजे त्याचा जो रिफ्रेशिंग फ्लेवर असेल, जो ताजा फ्लेवर असेल तो तुम्हाला मिळेल. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच छान छान सोप्या रेसिपीजसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.